केतकी निमगावच्या मैदानामध्ये आलोय बघा. अ, गटपास झाले वासरू. माहिती घेऊ दादा. नमस्कार.
नमस्कार.
अ, किती महिन्याचं खोंड?
एक बारा महिने.
हे बारा महिन्याचं आहे.
वर्ष झालंय.
हां.
एका वर्षाचं खोंड आहे बघा आणि गट काढलाय. किती कितव्यांदा गट काढलाय?
अं, द- पहिल्यांदाच काढलाय.
एक पहिल्यांदाच काढला.
पहिल्यांदा काढलाय.
हां.
किती मैदान झाले?
एक दुसरा आहे.
अं, पहिलंच मैदान आहे.
पहिल्या मैदानात गटपास झाले.
हो.
अ, बारा महिन्याचं म्हणजे एक वर्षाचं वासरू आहे. नाव काय वासराचं?
पिस्टन.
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 हां हा, इथला
कुठल्या गावचं?
हनुमानवाडी.
चोपन फाटा, हे याच गावचा आहे.
ह्याच गावचं आहे.
हो.
गावच्या मैदानात गट काढला म्हणजे अ, तुम्हाला होती का अपेक्षा आपलं अ, गट काढेल असं?
हो. आता काय अपेक्षा होती ती करून धावलं त्याने.
करून धावलं.
हां.
किती दिवसापासून त्याच्यावर तुम्ही काम करताय?
त्याच्या आता चांगलं दहा बारा महिने झालं तर.
म्हणजे दोन महिन्यापासून त्याचा सराव चालू आहे.
हो, चालू आहे.
कसा कसा सराव घेतला?
कसा फेर हे आता चालूच आहे त्याचा
चालवणे, पवणे.
हम्म.
व्यायाम हे पवणे बिवणे.
पवनी टाकताय, चालवताय. किती दिवसाला चालवताय?
एक आठवड्याला.
स- आठ दिवसाला आठ दिवसाला चालवतो.
किती किलोमीटर चालवताय?
एक किलोमीटर.
अर्धा.
एक किलोमीटरचा चालवून आणताय.
हो.
आणि फेरं किती दिवसाला?
फेर मग आठ पंधरा दिवसात देतो.
आठ ते पंधरा दिवसात एक फेरा देताय.
हो.
घोड्याबरोबर काय?
गोड्या बरोबर ना बैल.
बैला बरोबर देताय.
हो, बैल.
कोणाचं फेरं पडतं आणि बारा महिन्याचं खोंड आहे आणि अ, पोराने नाद केलाय आणि त्यांचं स्वप्न गावच्या मैदानामध्ये काढलंय.
हो.
कसं वाटतंय तुम्हाला?
पूर्ण केलं आमचं स्वप्न. आज आम्हाला लय आनंद झालाय.
आज भारी वाटतंय.
लय आनंद झाला.
हा.
हो.
आता मैदानाला काय खर्च तर झाला नसेल कारण तुमचं मैदान आहे.
हा.
आमच्याच गावचं आहे.
कसं आलाय तुम्ही आता?
गाडीत.
सर गाडीत.
गाडीमध्ये आला.
हा.
अ, पायरा कुठला होता?
पायरा जुगार.
पायरा हेच आहे बैल आपला मागच घरचाच.
घरचा साज.
हा.
हो.
हा पाठीमागं बसलेला,
हा.
घरचा साज आहे.
त्याचं नाव
त्याचं नाव जुगार.
जुगार.
जुगार. आणि हा
पिस्टन.
पिस्टन.
पिस्टन. घरचा साज अ, पिस्टन बारा महिन्याचा आहे. पहिल्या मैदानामध्ये गटपास झालाय. उद्या भविष्यात जाऊन काय व्हायचं स्वप्न?
काय आता हिंद केसरी व्हायचं स्वप्न आहे आमचं, तेवढं पूर्ण करावं एवढंच आमची अपेक्षा आहे.
बर. अ, आवडता बैल कुठला बैलगाडी क्षेत्रातला?
मथुर.
आवडता आता का मथुर.
मथुर प्रेमी येतं.
हो.
धन्यवाद, त्याला शुभेच्छा.